तुमची भांडणं आम्ही अ, मालिकेत बघतोच. ऑफ कॅमेरा कोण कसं आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. ओके. ही गोष्ट कोण करतं हे मला सांगायचं दोघांपैकी. ओके. सेटवर दोघांपैकी उशिरा कोण येतं?
<laughs>
फोन ॲडिक्ट कोण आहे?
हो?
शिवानी.
हो. <chuckles>
बरं.
म्हणजे लगेच कोलॅब कोण ॲक्सेप्ट करतं?
हं, दोघं.
हां, जसं अपडेट येईल.
दोघं. पार्ट ऑफ प्रमोशन आता तर.
हां.
हां.
ओके. फूडी, जंक फूड जास्त कोणाला लागतं?
हं.
शिवानी. जास्त फेवरेट काय आहे?
नॉन-व्हेज. <chuckles> जंक जंक नाही पण नॉन-व्हेज.
हेल्थ कॉन्शियस कोण आहे दोघांपैकी?
कोणीच नाही.
दोघं पण.
<laughs>
बरं.
तसे आहोत आम्ही, पण आम्ही ते दाखवत नाही, साधे आहोत फार.
हं.
<chuckles>
नाही तसं आम्ही बाहेरचं खातच नाही. आम्हाला दोघांनाही घरचं जेवण आवडतं.
हां, त्याच्यामुळे हां.
त्यामुळे ते घरचं जेवण आवडणारे हेल्थ कॉन्शियस असतात असं आपण मानू शकतो.
मानूया. हां. बरं. अ, झोप कोणाला अनावर होते? म्हणजे सांगितलं की आता एक अर्धा तास फ्री आहे आणि त्यात मस्त फ्रेश होऊ शकतोस तू अर्ध्या तासाने.
झोपायचं. फ्रेश होईल की नाही माहीत नाही, पण झोपायचं.
आणि कुठेही कोण झोपू शकतं, म्हणजे कुठेही.
नाही, हा ना झोपून तर येतोच. मग आपण असं म्हणतो की चला झोपून मी फ्रेश झाले. हा झोपून मला झोप येते, मला झोप येते.
अजून झोप येते. मग असं रिग्रेट होतं का उगाच झोपलो की काय?
<laughs>
अ, नाही. अजिबात नाही. बरं वाटतं उलट झोपले, कारण शेड्यूल्डच आम- अ, काय म्हणतात, इतकं वेगळ्या प- प्रकारे चालत असतं, त्याच्यामुळे आराम करणं किंवा झोप पूर्ण करणं हा पहिला प्रेफरन्स बऱ्यापैकी दिला जातो.
हो. हं. आणि दिलंच पाहिजे कारण आफ्टर ऑल सगळं फेसवर असतं. जर फेस ड्रेन्ड आउट वाटला तर मग ते स्क्रीनवर पण दिसतं. त्यामुळे completely you should be well rested and then shoot.
बरं, दोघांपैकी बरे जोक्स कोण मारतं? की जोक्स दोघांचे पीजे असतात?
हां, असं
आ?
हां.
म्हणलं तरी चालेल. <chuckles>
हो.
बरं, पीजे पीजे जास्त लेवल कोणाची हाय पीजे जोक्समध्ये? आकाश ना? माहीत होतं हे. बरं.
आपण टॉपचीच कामं करतो.
<laughs> रिटेक्स कोणाचे जास्त होतात?
माझे.
<laughs>
एखादा असा सीन आठवतोय का की मेजर खूप
नाही, त्याचे सीन्सच म्हणजे मेन म्हणजे त्याचे सीन्स हायपर असतात खूप.
डायलॉग?
हायपर सीन्समध्ये असे होतातच, कारण आपण इंट म्हणजे काय म्हणतो ते अ, आपण स्वतःच आतमधून खूप असे हायपर झालेलो असतो. So that is very natural.
आणि प्रत्येक वीकेंड आला की असं वेकेशन मोड, अरे वेकेशनला जायचं आहे असं कोणा कोण सतत बोलत असतं सेटवर?
मला जायचं असतं पण <laughs> दोघं असतो खरं तर.
अ, बोलत तर आम्ही दोघंही असतो, पण जात नाही. हां, आम्ही दो- एकमेकांना इथेच बघतो परत.
हो, कारण <chuckles>
पण म्हणजे आता लास्ट, आता मालिका सुरू झाल्यापासून असं वेकेशन किंवा वीकेंड असं एन्जॉय केला आहे तसं काय आठवतंय का?
अ,
हो, मी सु सुरू झा होण्या जस्ट अगोदर होण्याच्या अलिबागला जाऊन आलेले आणि मोठी ट्रिप होती ती.
हम्म, हम्म, हम्म.
हं.
हां, मग मी पण तसं मालिका सुरू होण्याआधी जरा फिरून घेतलं होतं.
तर आता तुमची प्रोडक्शनकडे मी विनंती करेन तुम्हाला वीकेंड मिळो एक छानसं असं वेकेशनसाठी.
कर तेवढं प्लीज कर.
<chuckles> कमेंट्समध्ये तुम्ही पण त्यांना रिक्वेस्ट करा
<chuckles>
टॅग वगैरे करा आणि सांगा.
आमच्याबद्दल.
So thank you so much guys आणि all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.